दिवसाची सुरुवात करायची म्हणलं की कडक हा चहा पाहिजे. चला मग आजच्या दिवसात सुरुवात करूया. देवा इथं झोपलेला होता, आता देवाला उठवते मी.
ए देवा, देवा, तू माझा बाळ आहे ना?
इथं देवांची आंघोळ वगैरे झाली होती, सगळं काही आवरून झालं आणि देवा सांगितलं बसले मी खेळत. देवा बघा कसं डोकं विचारतो.
जय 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 बाप्पा जय जय.
देवा, त्याला बोल जाऊ नको तिकडे दिव्याकडं. हा ए होय, जाऊ नको म्हणा, नको म्हणा, नको. ए, बस बस इथं, इथं बस, इथं बस, इथं बस. त्याला म्हणजे जाऊ नको. बस बसून घे, बसून घे, बस बस खाली बस बस. नको, इथं पकड देवा, इथं पकड, इथं पकड, इथं पकड, इथं अशी पकड पकड. बाप्पा आहे म्हणा नको. मग त्याला आडवं जाऊ दे ना. नको म्हणा, नको नको नको. आणि देऊ नको, बुबू तिकडे बुबू पडशील त्याच्या मग. टंटडँग, वेदू घरी आला होता, लय वेळ खेळला आणि इकडे ना मी मस्त भाजीपाला निवडला. आणि देवा बघा, देवाला वेदूला वाईटी लावायला बसले दारात, जाऊ नको म्हणतोय. हाय ना देऊ, नको जायचं ना त्यांनी. हा, दुसरं येतच नाही. झालं का? सांग त्याला दादूंनी जाऊ. हा बाय. त्याला मग पळायचं सुचतंय. आपल्याला नाही जायचं. तू कुठं निघलास? Bye bye. बघ चाकू बिकू सुऱ्या एका पिशवीत टाकलेलं. ओके, हा, बाय बाय. देऊ बाय बाय करतं ग माझं लेकरू. बाय बाय करतंय अंकिता तो. Bye bye. हे इकडे, हे इकडे. अगं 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 गेली. हे आमची चिद चतुर्थी दिवावर ठेवा लागला, कारण की वेदू नुसता तिथं जात होता. तर मी आता देवाला खायला ठेवते आणि आता सगळी तयारी तर झाली आहे, फक्त आता आरती बाकी आहे, ती देवाचे बाप्पा आल्यावर करू. हे बघा, ह्या दोघांनी मिळून किती राडा केला इथं. काय राडा आहे हा? उचलून ठेव, तुझ्या बास्केटमध्ये टाक. ए ग ए ग गाई, बाळाला दूध देई, बाळाचं दूध वाटीत, बाळा ते चाटीत, बाळ आमचा झोपला, मम्मीला आला खोकला, बाळ आमचा झोपला, मम्मीला आला खोकला, बाळ आमचा उठला, बाळ आमचा उठला, दुधात पडला खडा, आईचा झाला वडा, दुधात पडला खडा, आईचा झाला वडा. इतका सगळा राडा झाला, देवा खेळून खेळून थकला आणि इथं एवढा सगळा राडा होता, तो मला आता आवरून घ्यायचा आहे, कारण त्याच्या बाप्पा आल्यावर आपल्याला करायची आरती, एक साईडला स्वयंपाकही करायचा आहे.
तर देवाचं खायचं बनवायचं ठेवलं होतं मागं मी, म्हणजे तो आता उठेनाच, आता खूप वेळ झाला झोपला तो. इथं भात झाला आहे, भाजी पण बनवून झाली आहे आणि पीठ पण मळून ठेवलं आहे. <clears throat> देवा जेव्हा झोपेला असतो तेव्हाच मी बाकीच्या गोष्टी करून घेत असते, कारण नंतर मग देवालाही ताण देतो. म्हणजे किचनमधले कामं करून देतो, फक्त धुणं धुवायला तर मला अवघड जातं. त्यावेळेस मी देवाला देत असते पाठवून सीमाकडं, किंवा मग तो झोपल्यानंतरच धुते. आणि वेळ नाही भेटला तर मग सीमा आहेच. या अंकिताने कवट आणलेलं ते पण मी खाल्लं थोडंसं. चला मग आता हे देवाचं बंद करून ठेवते, म्हणजे देवा उठलं की गरम गरम त्याला देईन. इथं देवा बघा कसं झोपला इकडे. नंतर आम्ही गेलो होतो ड्रेस आणायला, जो की मी पहिला पंजाबी ड्रेस टाकला आहे माझा.
बाबा बाय बाय.
चला मग तो घेऊन आले मी आणि इथं घातला होता माझा पंजाबी ड्रेस. आणि देवाचं चाललं होतं खाऊ घालायचं काम इथं.
झाले. चला गाडी. देवा इथं रडतोय. देवाला इथं बसवलं होतं बघा, फोटो ऍड करते तो बघा तुम्ही. हा ड्रेस झालाय शिवून आपला फर्स्ट ड्रेस. ह्या असं धोती शिवली आहे आणि लग्नानंतर किती 5 वर्षानंतर आत्ता मी माझे ड्रेस शिवून घेतलाय. थोडं सगळं मोठं झालंय, जाऊ दे नंतर बघू. बघा इकडं आरशामध्ये छान दिसतोय, छान दिसतंय, मला आवडलाय. आणि आता बाकीच्या उरलेल्या 4 साड्यांचा पण असं शिवून घेणार आहे. वा, कुठं बसायचं? इथं इथं बसायचं का? पडशीन.
इथं सगळं झालं होतं, आरती वगैरे करून चपात्या पण झाल्या होत्या. आम्ही जेवणाच्या आधीच गरमागरम चपात्या करत असतो. भाजी गरम करायला ठेवली आणि आता मी जेवण घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओ.